नाही दाबला तरी चालेल.
होतंय का शूटिंग? हा व्हायचं इकडे ये की इकडे मध्ये आधी.
जात.
हा मग असं
राहते बाया उभी मी पण.
उजेड दिसला पाहिजे.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं. सर्वांनी हात वर करा, जोरात टाळ्यांचा गजर करा. आज रविवारी या ठिकाणी बाळूमामाच्या आरतीला बरेच भाविक भक्त आलेले आहेत आणि आरतीची सुरुवात करत आहोत. जोरात टाळ्या जोरात. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या श्यामड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या राजावाड्याच्या नावाने. जय बाळूमामा. दोनच मिनिटात सद्गुरू संत बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करत आहोत, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुखार्ता वार्ता विघ्नाचे, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर वर्षे दुराचे, कंठे जळते माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पुरते. जय देव जय देव. गौरा गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुक्त शोभत भरा, रुंझुनती कोरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना मूर्ती. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगे रखमाई दिसरी शोभा, कुंडलिका भेटी परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा.
दिसलं पाहिजे देवा.
जय देव जय देव. तुळसी माळा गळा कंठे मुरगटी, कासे पीतांबर कस्तूर लाटी, देव सुरवर नित्य भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्र माळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू अरण्य वंदयती चंद्रभागे मध्ये सोडून या देते. पिंड पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू संत येती चंद्रभागेमध्ये स्नान जे करती दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गावी अवतरले संत सत्यव्वा मातान माय पातात आशीर्वाद बाळा देती प्रेषित. जय देव जय देव जय बाळू मामा आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसीद देव विठ्ठल वीर कांदी कांबळ फेटा धोतर शाकाहारी तंबू हेची घर मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा दिले भूमी जल पुत्र निदारा भक्ता बोधसी रागाचे भरा भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय बाळू मामा आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव. कधीही चुकेना अश्विन वारी पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी गुरूंच्या दर्शनी सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा आरती करतो तवचरणी प्रेमा. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी मेघा नामच्या व भंडारा वेळी नदी तू भंगोन दिली वाटुली राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून भेटील झाडे अंतीचा क्षण मामा सांगती भक्तांची खून करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळू मामा. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु माय बाप बंधू दया सागरू पवना करेगा भोपारू विविध पदा बरबा जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळू मामा. घाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी अलंकन अनंत पूजन भावे ओवाळीन बने नमा. तुम्हेव माता पिता तुम्हेव तुम्हेव बंधु सखा तुम्हेव तुम्हेव विद्या द्रविण तुम्हेव तुम्हेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा श्री सभा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अष्टम केशवं राम नारायणं कृष्ण राम ब्रह्म वासुदेव श्री ब्रह्मादो गोपिकावल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम राम मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौदेव श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. सद्गुरु श्री मोरे महाराज की जय. श्री आदिनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल गुरुदेवाच्या नावाने चांगलं, शिलिंगाच्या नावाने चांगलं, आई मायका देवीच्या नावाने चांगलं, श्री माईरायच्या नावाने चांगलं, बरगुबाईच्या नावाने चांगलं, बोला बोला बाळोमाच्या श्यामेट्याच्या नावाने चांगलं, बोला बोला बाळोमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगलं, बोला बोला ज्योतिबाच्या नावाने चांगलं, काळूबाईच्या नावाने चांगलं, भैरवनाथाच्या नावाने चांगलं, बोला बोला तुर्बानाथाच्या नावाने चांगलं, बोल बजरंग बली की जय. बोला बोला बाळोमाच्या श्यामेट्याच्या नावाने चांगलं, बोला बोला बाळोमाच्या नावाने चांगले. जय बाळोमा. सर्वांनी शांतता राखा. दोन मिनिटं त्रिमूर्तीला मला निवड दाखवण्यात येत आहे. जय बाळोमा.
बसलो आम्ही बाई. अरे विठ्ठल उभं राहिलं की कवा बसून होतो, एवढा अशक्तपणा आला. येरी मला बाची बाई किती उभं भूक लागणार, पण आज मामांचा उपास आहे ना, अजिबात भूक नाही.
निवद उद्या दोन मिनिटं शांत.
हो, नाही तर येरी मला का आम्ही एका साईडलाच की हाय.
एका साईडला बसा सर्व एका साईड.
काय जायला आणतो इथं नारळ नैवेद्य.
नाही मध्ये नाही निवद दावायचं सर.
बाळोमाच्या नावाने चांगलं.
खुरबाला बी मग थोडं. रातचं सपान खरंच झालं बाया. काळूबाई आली या दिला घेऊन.
म्हणजे ती पोरगी आमची देवीच्या रूपातच आली की बाची बाई.
जय बाळूमामा.
त्या पोरगीला घेऊनच त्याचा येणार आहे.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगलं.
जय बाळूमामा. भंडारा लावा, दर्शन घ्या, प्रसाद घ्या. चला या की दर्शन घ्या.
जावा, आम्हाला नाही दर्शन घ्यायचं, आम्हाला सुतक नाही का दर्शन नाही, भंडारा लावायचा नाही. अजून राहिले सहा दिवस, सहा का पाच दिवस, पाच दिवस राहिले.
लावा दर्शन.
मामासाठी सुतक पातक पाळावं लागतं. मगाचा मी प्रसाद तरी काय तुमचा नाही घेतला आणि गोड खायचं बी नाही मला. मला नारळ, सफरचंद, पेरू आणि तुम्हाला सांगते डाळिंब हे खायचंय बघा.
प्रसाद.
गोड काहीच खायचं नाही,
तर रे बाळा
ताई
बटाटा नाही, पाव नाही.
प्रसाद
तिकडे कशाला गेलं?
प्रसाद
प्रसाद घे बाळा. मामांना प्रदक्षिणा घाली ये, फिरून ये.
तर तुला हे घे.
जा.
ते काय राऊतवाड्याची येतात निवांत हिदेवर.
ताई परत गेल्या का काय ग?
हो हो, चला मी पण येते.
ताई.
थांबा बाची बाई, दे रे बाबा ती बॅटरी मध्ये. हो नाही, मी पण येते की. महाराज द्या बॅटरी.